शेवगाव शहरातील कत्तलखान्यावर शेवगाव पोलिसांनी छापेमारी करून एकूण 3,78,150 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करून कत्तलखाने केले जमीनदोस्त. दिनांक 3 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजताच्या सुमारास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शेवगाव शहरातील खाटीक गल्ली इथं तीन ठिकाणी बंद घरांमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री सुरू असल्याची अशी माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी कारवाई करण्यासाठी पोलीस अधिकारी व कर्मचारी खाजगी वाहनानं जाऊन बातमीतील ठिकाणी खाटीक गल्ली इथं जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम नामे अनवर शेख अनवर मोहम्मद, राहणार खाटीक गल्ली शेवगाव, वाहिद हरून कुरेशी, हमजा वाहिद कुरेशी, दोघे राहणार कुरेशी गल्ली शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हे मोठ्या प्रमाणावर गोमांस सदृश मांस कत्तल करून विक्री करण्याच्या इतर साहित्यांचे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1,02,000 किमतींचं गोमांस, 2,70,150 रुपये किमतींचं इतर साहित्य जप्त करण्यात आलं. वरील आरोपी विरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल 3 श्याम बाळासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 862/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 123, 271, 325, महाराष्ट्र पशुसंरक्षण अधिनियम 1976 कलम 5, 5B, 5C, 9 व शस्त्र अधिनियम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करून नमूद गुन्ह्यातील आरोपी वाहिद हरून कुरेशी वय 48, हमजा वाहिद कुरेशी वय 27, दोघे राहणार कुरेशी गल्ली शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. आरोपी नामे शाकिब बाबू कुरेशी, राहणार दादेगाव रोड शेवगाव, तालुका शेवगाव व अनवर मोहम्मद शेख, राहणार खाटीक गल्ली शेवगाव, तालुका शेवगाव हे फरार आहेत. सदर गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालातून केमिकल तपासणीकरता गोमांस राखून ठेवून इतर गोमांसाची विल्हेवाट लावून कत्तलखाना चालू असलेल्या ठिकाणचे बांधकाम जेसीबीच्या सहाय्यानं नगर परिषद शेवगाव येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्फतीनं पाडण्यात आलं. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे अहिल्यानगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज राजगुरू उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे यांच्यासह पथकानं कारवाई केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.